नमस्कार मित्रांनो, मी सुनील राठोड माहिती हवी या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेसाठी जे पात्र लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हा अपडेट आहे. जे कमेंट असतात त्या कमेंटचं उत्तर तुम्हाला भेटणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जाते. आता मित्रांनो, घरकुलची जी लाभार्थी ड यादी आहे, ज्यामध्ये पात्र लाभार्थी जे आहेत ते पात्र लाभार्थ्यांना इथं घरकुल जे आहे ते मिळणारच आहे. आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये अनेक कमेंट टाकले जातात, सर अमुक अमुक जिल्ह्याची यादी कधी लागणार आहे, पालघरची कधी लागणार आहे, साताराची कधी लागणार आहे, आमची यादी अजून आलीच नाही, आमच्या ग्रामपंचायतचे सर्वे झाला नाही आहे. मित्रांनो, आपण मागच्या अनेक दिवसापासून व्हिडिओच्या घरकुलच्या संदर्भामध्ये व्हिडिओ घेत आहात. आता यामध्ये सांगायचं म्हणजे असं, अद्यापही कोणत्याही जिल्ह्याची महाराष्ट्रातील जे 34 जिल्हे घरकुलसाठी प्राधान्य आहेत त्या 34 जिल्ह्यापैकी फक्त ते कोल्हापूर जे आहे या जिल्ह्याचे काही थोड्या प्रमाणामध्ये याद्या आलेल्या आहेत, परंतु दुसऱ्या कोणत्याही जिल्ह्यांच्या याद्या अजून प्रकाशित केलेले नाही आहेत. जेव्हा येतील. आता मित्रांनो, मला एक सांगायचं आहे, आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये अनेक लोक चिडतात. खरी गोष्ट आहे, तुम्ही माझे सबस्क्रायबर आहात, व्ह्युअर आहात, तुम्हाला जे शासनाकडून अपडेट आलेलं आहे ते द्यायला पाहिजे होतं. परंतु ज्या लाभार्थ्यांना माहिती नाही आहे, जे घरकुलपासून त्यांनी आत्तापर्यंत अपडेट एकही पाहिलेले नाही आहे, तशा लोकांना माहिती असायला पाहिजे की नाही, तुम्ही सांगा. हां, खरी गोष्ट आहे, वारंवार आपण व्हिडिओ बनवू नये एकाच याच्या संदर्भामध्ये, परंतु मला सांगायचं आहे, जो टॉपिक आहे तो टॉपिक थोडा तर चेंजेस असतो ना, एकच टॉपिक राहत नाही. घरकुलचे जे याद्या आहेत ते लागणार आहेत 15 तारखेपासून, 15 फेब्रुवारीपासून शक्यतो घरकुलचे जे याद्या आहेत प्रत्येक जिल्ह्यावाईज सुरुवात व्हायला पाहिजे होती, परंतु सुरुवात अजून झाली नाही आहे. ते माझ्या हातात नाही आहे, परंतु जे माझ्या हातात एवढंच आहे की जे शासनाच्या माध्यमातून अपडेट येईल ते अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो.
शासनाकडून जेव्हा अपडेट येईल तेव्हा तर घरकुलच्या संदर्भामध्ये आपण अनेक व्हिडिओ पहिले पूर्वी पाहिलेले आहेत. आता याचं पण अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे, कोणत्या जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत, कोणत्या जिल्ह्यांची याद्या अजून प्रकाशित होणार आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आपण तर पुढे घेत जाणार आहात. परंतु मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना या योजनेची गरज आहे तशा लाभार्थ्यापर्यंत माहिती पोहोचू द्या. आणि एकच सांगणं की अजून अद्यापही कोल्हापूर सोडून बाकीच्या कोणत्याही जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या नाही आहेत. याद्या येणार आहेत, मंजुरी आलेली आहे, गव्हर्नमेंटकडं मंजुरी आहे, परंतु याद्या ज्या आहेत ते अजून प्रकाशित केलेले नाही आहेत. ते याद्या प्रकाशित केले जातील. काही भागामध्ये सर्वे असेल तो सर्वे कंप्लीट झाला नाही आहे, पाहणी असेल ते पाहणीसुद्धा काही भागामध्ये झालेली नाही आहे, त्याची अडचणी असतील, काही तांत्रिक अडचणीमुळं इथं बहुतेक तर लेट लागत आहे. आणि त्यानंतर आजपासून राईट 15पासून ते आपण 31 मार्चपर्यंत प्रत्येक व्हिडिओमध्ये 31 मार्च 31 मार्चपर्यंत आपण म्हणत असतो. 31 मार्च आता संपले का? अजून त्याला बाकी आहे ना, कारण महाआवास अभियान 31 मार्चपर्यंत राहणार आहे. त्या महाआवास अभियानापर्यंत तुमचे याद्या येणार आहेत, एवढं मात्र नक्की. आता एक असा प्रश्न, काही लाभार्थ्यांचे घरकुलचे नावं घरकुल यादीमध्ये आलेले आहेत, काही लाभार्थ्यांचे यादीमध्ये नावं आलेले नाही आहेत. आता ते आलेले नाही आहेत, ते का आलेले नाही आहेत याविषयी पण आपण व्हिडिओ घेतला होता. परंतु जे लाभार्थी घरकुल यादीमध्ये इथं फिक्स बसलेले आहेत तशा लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील, कधी होतील, कधी याद्या प्रकाशित होतील, आपल्या महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांच्या याद्या लागलेल्या आहेत, जसं की कोल्हापूरची लागली ते आपण अपडेट दिलं, जसं काही दुसऱ्या जिल्ह्यांचे लागतील तेव्हा आपण अपडेट देऊया. किंवा तुम्ही जर पाहिला असाल तुमच्या जिल्ह्यांची, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून असाल तर त्या जिल्ह्याचं नाव आणि याद्या ज्या आहेत लागलेत का लागले नाहीत हे पण आपल्या कमेंटमध्ये कळवा, म्हणजे एकमेकाला सर्वांना आपल्याला कळतं की कोणत्या जिल्ह्यांच्या याद्या लागलेल्या आहेत. मित्रांनो, I hope तुम्हाला जर हा व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील.